बळीराजाच्या शेतमालाची चोरी करणारी टोळी लोकल क्राईम ब्रँचने केली जेरबंद, चौघांना ठोकल्या बेड्या. चारशे किलो सोयाबीनसह दुचाकी असा एक लाख चौतीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. याबाबत अधिक माहिती अशी की, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस पथक दिनांक पंचवीस रोजी घोडेगाव पोलीस स्टेशन हद्दीत गुन्ह्यातील आरोपींचा तपास करत असताना गोपनीय बातमीदाराने पथकातील पोलिसांना माहिती दिली की, तपासाच्या अनुषंगाने फुटेजमधील दिसणाऱ्या मोटरसायकलवरील इसम सागर जाधव व समीर भालेकर, इतर दोन साथीदार, सर्व राहणार वडाची वाडी, ता चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे हे असून त्यांनी सदरचा गुन्हा केला आहे अशी बातमी मिळाली. गुन्हेगारांची माहिती काढून तपास केला असता सागर रमेश जाधव वय बावीस वर्ष, समीर संतोष भालेकर वय एकवीस वर्ष, सागर बाळशीराम काळे वय एकोणीस वर्ष, दीपक गौतम काळे वय सव्वीस वर्ष, सर्व राहणार वडाचीवाडी, चास, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे या चौघांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलीस पथकाने बेड्या ठोकल्या. आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या दोन मोटरसायकल, चारशे किलो सोयाबीन असा एकूण एक लाख चौतीस हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपींना न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने अठ्ठावीस नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली होती. पोलीस कोठडीची मुदत संपल्यानंतर न्यायालयाने आरोपींना न्यायालयीन कोठडी मंजूर केली आहे. सदरची कामगिरी पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंग गिल, अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी धनंजय पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर, जुन्नर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक किरण अवसर, स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार, दीपक साबळे, संदीप वारे, अक्षय नवले यांनी केली. पुढील तपास पोलीस हवालदार महेश भालेराव करीत आहेत.